Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. पंधरा वर्षांच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाचे विलंब झाल्यानंतर प्रतिदिन रुपये पन्नास इतके विलंब शुल्क आकारण्याच्या कार्यवाहीस पुढील आदेश येईपर्यंत स्थगिती देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतला आहे. ही आनंदाची बातमी ऐकताच सोलापुरातील वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या कार्यालयासमोर रिक्षाचालकांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. विलंब शुल्क रद्द करा, कल्याणकारी मंडळाची स्थापना करा, फोटोशूट चलानसह इतर मागण्या घेऊन सोलापुरात रिक्षाचालक कृती समितीच्या वतीनं माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, रियाज सय्यद आणि प्रकाश आळंदकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात एकोणतीस जून रोजी रिक्षाचालकांचा निर्णायक मेळावा घेण्यात आला होता. याप्रसंगी मागण्या मान्य झाल्या नाही तर येत्या आषाढी यात्रेत पंढरपूर येथे येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना घेराव घालू असा इशारा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिला होता. त्यानिमित्त रिक्षाचालक कृती समितीच्या वतीने पत्रके, पोस्टर्स, झेंडे तयार करण्यात आले होते. मोर्चाची जय्यत तयारी चालू असतानाच शासनाने विलंब शुल्कास स्थगिती दिल्यामुळे पंढरपूरचा मोर्चा रद्द करण्यात आला आहे. मात्र येत्या काळात कल्याणकारी मंडळासह इतर मागण्या मान्य झाल्या नाही तर रियाज सय्यद यांना सोबत घेऊन आपण तीव्र आंदोलन छेडू असा इशारा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी कालच्या आनंदोत्सवात दिला. तर सर्व वाहतूक संघटना एकत्र आल्यामुळे आमची शक्ती वाढली आणि रिक्षाचालकांना यश मिळालं. परंतु येत्या काळात रिक्षाचालक कृती समितीच्या वतीनं उर्वरित इतर मागण्यांसाठी आपण आडम मास्तरांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडू असे आश्वासन रियाज सय्यद यांनी रिक्षाचालकांना दिले आहे. याप्रसंगी कॉम्रेड युसुफ मेजर, सलीम मुल्ला, अजीज खान, मोहसिन बागवान, इरफान कल्याणी, आसिफ पठाण, अखिल शेख, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रिक्षाचालक मोठ्या संख्येने.
असं आहे, रियाज सय्यदच्या नेतृत्वाखाली रिक्षांच्या सर्व चालकाची कृती समिती झाली आणि पहिली बैठक झाली. त्या बैठकीमध्ये म्हणलं, एकदा सोलापुरातला रिक्षावाला रस्त्यात आला तर सरकारला निर्णय घ्यावं भाग पडेल. आज फिटनेस संबंधी विधानसभेमध्ये त्यांना निर्णय घ्यावा लागला. तुम्हाला सांगतो, जिल्ह्याच्या कलेक्टरनी विधानसभेमध्ये मंत्र्यांनी जे निवेदन केलेलं आहे त्याचा पूर्ण भाग माझ्याकडे पाठवलेला आहे. त्यामुळं आता फिटनेसचा प्रश्न संपला, आमचा विजय झाला. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे कल्याणकारी मंडळाचं काय, त्यांचं शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, पेन्शनचा प्रश्न आहे आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे की त्यांच्या कर्जाचं काय करणार.
हे रियाज सय्यदला घेऊन भविष्यामध्ये अशी लढाई लढेल की एकही रिक्षावाला उपाशी राहणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. आणि हा जबरदस्त रिक्षावाल्याच्या एकजुटीचा परिणाम आहे. कॉम्रेड सलीम असतील, त्याच्यानंतर प्रकाश आळंदकर असतील, खान असतील, रिक्षा संघटनेचे जवळजवळ आठ नऊ पदाधिकारी संघटनेचे आहेत, सगळे एक झाले. आम्ही आषाढीमध्ये घुसतो म्हणल्याबरोबर मुख्यमंत्र्याचं काय व्हायचं ते झालेलं आहे. त्यामुळं आता निर्णय आल्यामुळं आता आम्ही विजयाच्या मूडमध्ये आहे. भविष्य काळामध्ये मी जर आमदार झालो, रिक्षावाल्याला सोन्याचा दिवस आणल्याशिवाय मी सोडणार नाही, एवढं अभिवचन देतो. आणि रियाज सय्यदला मी विनंती करतो, अशाच पद्धतीनं कृती समितीला जिवंत ठेवा आणि प्रत्येक रिक्षावाल्याला न्याय मिळवून देण्याकरता आपण प्रयत्न करू.
लड़ाई लड़ रहे थे, रास्ते पर भी आप आ गए थे मास्टर के साथ, क्या कहना चाहोगे आज विधानसभा में घोषणा हुई?
आज ही लढाईला आज पन्नासवा दिवस आहे. बावीस मेला ही लढाई चालू झाली होती आणि पन्नासव्या दिवशी आम्हाला यश मिळालेलं आहे. यामध्ये माननीय माजी मुख्य आमदार साहेब नसरे आडम मास्तर यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे आणि सोलापुरातील सर्व संघटना, राष्ट्रवादी प्रणित संघटना असू दे आणि आमचे सिद्धगणे साहेबांचे असू दे, महिपती आपले शिंगे साहेब असू दे, आतिश शिंदे असू दे, बाळू फाडगे साहेब असू दे, हे सर्व संघटना ज्यांची मी नावही घेतले नाही असे सर्व संघटनांनी आम्हाला एकत्र आणून कृती समितीच्या माध्यमातून जे आम्ही मोठा लढा दिलेला आहे, आज त्या लढाला यश मिळालेलं आहे. आमची सोळा तारखेचे बंदची हाक हे पूर्णपणे तयारी पूर्ण कंप्लीट झालेली होती. त्यासाठी दहा हजार पोस्टर, पाच हजार झेंडे आणि बाकीचे जे पॉम्पलेट वगैरेचे कामं आम्ही पूर्ण हाती घेतले होते ते पूर्ण कंप्लीट केलेले होते. पण आज आनंदाची बातमी आम्हाला जशी मिळाली, आम्ही सर्व रिक्षा चालक इथं आनंदाने आणि एक जल्लोषाने आम्ही आमचे नेते आडम मास्तर यांच्या नेतृत्वात आज जल्लोष करत आहे. आणि पुढच्या जे कृती समितीच्या पुढच्या जे पाऊल आहे, ज्या प्रकारे मास्तर साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याला कल्याणकारी मंडळ खेचून आणायचं आहे, त्याचबरोबर खुले परमिट जे आहे रिक्षा चालकांवर जे खुले परमिटचा एक बोजा टाकलेला आहे आणि त्यामुळे जे रिक्षा चालक आज उपाशी मरण्याची स्थितीमध्ये ते खुले परमिट बंद करण्याचं आहे. आणि दुसरा म्हणजे फोटोशूट ई चलान, हे ई चलानचा आज जवळपास प्रत्येक रिक्षा चालक वाहतूक शाखेला महिन्याला दोन हजार हप्त्याप्रमाणे ई चलान देत आहे. तर आम्ही या ई चलान विरोधात पण आम्ही लढा पुकारणार आहे कृती समितीच्या माध्यमातून. आणि आमचे नेते आडम मास्तर साहेबांनी जे गनिमी कावाचे भाष्य वापरले होते त्याची धास्ती घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आज जे घोषणा करण्यासाठी भाग पाडलेला आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आहे. आणि कृती समिती समिती रिक्षा चालक संघटना कृती समितीचा आज विजय झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढची काय तुमची दिशा राहणार आहे? कारण मास्तर म्हणाले कल्याणकारी मंडळ देखील स्थापन करावं.
कल्याणकारी आणि बाकीचे सर्व मुद्द्यांसाठी कृती समितीचेच मार्फत आम्ही काम करणार आहे. जेही राज्य पातळीचे मुद्दे असेल त्या मुद्द्यासाठी कृती समिती सक्षम आहे आणि आज सोलापुरातील सर्व रिक्षा संघटना एकत्र आल्यामुळे आज हे यश मिळालेलं आहे.
जेव्हा मला फोन आला त्या टायमाला एवढा खुश झालो. माझ्यासोबत जे जे पण होते रिक्षावाले सगळ्यांना घेऊन एन्जॉय केलो. पण.
रिक्षा रिक्षा चालकांना एक आनंदाची बातमी, ज्याच्या ज्याला आपण एक पन्नास किंवा शंभर रुपये कमवू शकत नाही त्याला लाख लाख रुपये दंड हा सरकारकडनं माफ झाल्याबद्दल आम्ही सरकारचं आणि आपल्या महासंघाचं हार्दिक.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा आभार व्यक्त करतो की आपण इथपर्यंत येऊन आमच्या सर्व रिक्षा चालकांचे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आपला परत एकदा आभार व्यक्त करून माझे विचार व्यक्त करतो की आज दुपारी दोनच्या दरम्यान एक आनंदाची बातमी मोबाईलवर झडकली. ते झडकल्या झडकल्या की प्रत्येक रिक्षा चालकाच्या चेहऱ्यावर एक उत्साही वातावरण तयार झालं. त्यातच एवढी खुशी, एवढं समाधान वाटलं की एकनाथ शिंदे आदरणीय मुख्यमंत्री यांचा आम्ही मनापासून अभिनंदन करतो की त्याने आमची रिक्षा चालकाची व्यथा वळखून व आमच्या जे उचललेले कठोर पाऊल त्याची त्यांना दिशा समजली आणि त्याने दोन पाऊल मागवून आम्ही रिक्षा चालकाच्या बाजूने त्याने आम्हाला दंड माफ करून जाहीर केले. तर.
बाकीच्या सगळे स समिती आहेत ना, त्यांचं पण अ- अभिमान अभिनंदन करतो. कसं एवढं मोठं आपलं आज विजय झालेला आहे, तर कसं आहे, पन्नास रुपये दंड ते माफ झालेलं आहे. बाकीचं आणखी रियाज मी सांगितलं तसं कसं आहे, सगळ्या संघटनेने एकत्रित झाले, सगळ्यांनी जल्लोष केलं, हे सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.